ठाणे शहराला एका बाजूला खाडी आणि दुसरीकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान याची साथ लाभली असल्याने इतर कोणत्याही शहराच्या तुलनेत ठाण्यातील हवा चांगली असते. मात्र ही हवा सर्व काळात उत्तम राहावी यासाठी हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा या नवीन ऑनलाईन साधनाचा नक्कीच उपयोग होईल, असं प्रतिपादन ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केले. उष्णता कृती आराखडा आणि नागरी पूरव्यवस्थापन नियोजन या दोन कृती आराखड्यानंतर ठाणे शहरासाठी हवेची गुणवत्ता तपासून त्यात आवश्यक ते बदल सुचवणाऱ्या नवीन यंत्रणेची मोलाची भर पडली आहे. या यंत्रणेमुळे मिळणाऱ्या माहितीचा उपयोग करून तात्काळ करायचे बदल आणि दीर्घकाळात करायला लागणारे बदल यांचं नियोजन करणं महापालिकेस शक्य होईल. या सूचनांमुळे हिवाळ्यात हवेची अधिक चांगली स्थिती आपल्याला राखता येईल, असा विश्वास आयुक्त राव यांनी व्यक्त केला आहे. ठाणे महानगरपालिकेसाठी Council of Energy, Environment and Water आणि युएसएड यांनी संयुक्तपणे ही ऑनलाईन यंत्रणा विकसित केली आहे. या यंत्रणेचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलंय. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मिळणाऱ्या माहितीचा उपयोग नागरिकांना व्हावा यासाठी लवकरच त्याची एक लिंक ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर देणार असल्याचं यावेळी आयुक्त राव यांनी जाहीर केले.